तर मित्रांनो, पावसाने पूर्ण गेम केला आहे. काय झालं मित्रांनो, जायचं होतं गावाला रत्नागिरीला, पण पाऊस अचानक सुरू झाल्यामुळे आता एकादशी पण जवळ आली आहे, त्यामुळे एकादशीला पाऊस असतोच असतो. मग घरी जाता आला नाही, खूप मुडाप झाला आहे. सगळं प्लॅन केला होता, सुट्टी वगैरे सगळं काढलेली होती आणि पावसामुळे जाता आलं नाही. आता बघूया, आता नेक्स्ट टाईमला बघू जाता ते काय. आपण तिकडचे मग व्हिडिओ तुमच्या भेटीला घेऊन येऊ. पावसाने चिडचिड चिडचिड लावले, काय व्हायचं नाही. थोडीशी भूक लागली, काय खायचं काय खायचं म्हणून चाललं आहे. आणि आता आपण जाऊया तानाजी कॉर्नरच्या इथे. तर मित्रांनो, मी आलो माझ्या मित्राकडे तानाजी कॉर्नरला. इथे सगळ्या प्रकारचा अंडा पाव, भुर्जी पाव, भेजा फ्राय, आमलेट पाव असं सगळं काही मिळतं. तिरस्कार नाक्याच्या जवळच 1-2 मिनटाच्या अंतरावर आहे आपला तानाजी कॉर्नर. आणि दादा आपला ऑर्डर मारतो कोणाची तरी, आणि 2 ऑर्डर मारून ठेवले. आणि त्याला आता आपण बोललो आहे, मला भेजा फ्राय पाहिजे, पण तो कमी तिखट पाहिजे. आपण तिखट कमी खातो मित्रांनो. दादा साफसफाई करतोय तव्याची आणि पाव कापतोय. म्हणजे ताई पण वाट बघते, तिला पण काय ते ऑर्डर दिले. आणि पाव तापवतोय दादा. आणि दादाने सगळे मसाले टाकायला सुरुवात केली आहे. बटर टाकला होता, त्याच्यानंतर आता सगळे मसाला, हळद, मीठ, पुन्हा बटर टाकला आहे. आणि खूप खमंग वास आलेला आहे, खोकलासुद्धा लागला मला. आणि अंडा फोडलं आहे, आता कोथिंबीर टाकले आणि पूर्ण हलवून घेतलं आहे चमच्याने. हा एक नंबर, का हाताची चलाकी आहे बघा दादाच्या. ह्या दादाचं नाव आहे मित्रांनो तानाजी आग्रे, ह्या दादाचं नाव आहे. तर तिथे कधी दापोलीत आला असेल आणि तुम्हाला भेजा पाव, अंडा पावचे काय पदार्थ खायचे असेल तर तानाजी कॉर्नरला नक्की भेट द्या मित्रांनो. खूप छान असं आणि खूप गर्दी असते इथे, डेली गर्दी असते. आता आता संध्या आता नुकतंच सुरू केलं आहे म्हणून जरा तुम्हाला भीड कमी दिसेल, पण 6 नंतर खूप 8-9 वाजेपर्यंत भीड असते इथे. एकटाच असो, एकटा एकटा हँडल करतो पूर्ण हा स्टॉल दादाचा. मित्रांनो, मग आपले नेहमीचे फलवाले काका भेटले, तिथे एक भाजी घेत होते आणि त्यांना जायचं गावाला, पण पाऊस पडतोय, त्यांना पण जाता येणार नाही.
भाजी कशी दिलीस रे? आता सात पडले.
आणि आपला नेहमीचा मित्र भाजीवाला, त्याचा छोटा भाऊ आहे.
डोंगरे अण्णा खडकी एकटे.
कॉर्नरला आलो होतो आणि पावसाने आम्हाला अडकवलं नाही, पूर्णपणे पावसाने आम्हाला अडकवलं आणि आता आम्ही खूप थांबलो आणि आता आम्हाला जायचंय पुढे.
काय करू, जाऊ का नको गावाला?
एवढा पाऊस आहे तुम्ही मित्रांनो, फायनली भेजा फ्राय आणलाय आणि आता खाली पाऊस भरपूर पडतोय हो, मोबाईल पण धरायला भेटत नाही. एक नंबर भेजा फ्राय झालाय.
मित्रांनो, मी ऋषिकेश. मित्रांनो, आता जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तानाजी कॉर्नरला आपण भेजा पाय आता खाल्ला बऱ्याच महिन्यानंतर, तर नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आणि पाऊस तुफान आहे बघा. एक व्हिडिओ आपण इथेच थांबूया. तोपर्यंत आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय मित्रांनो.